पवन मोरे ठरतो या मॅचचा हिरो. तर या ठिकाणी कलागुणाचं प्रदर्शन होईल तोपर्यंत टॉस साठी यायचं आहे, टॉस साठी यायचं आहे दोन्ही कॅप्टन प्लीज. सिद्धनाथ फायटर्स मोरेवाडी आणि रमेशजी मांडवकर साहेब यांच्या शुभ हस्ते टॉस होईल. कल्पतरू 11 चाळकेवाडी विरुद्ध सिद्धनाथ फायटर्स मोरेवाडी. यायचंय कॅप्टन टॉस साठी.
Shafiq, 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 Shafiq.
तर या ठिकाणी त्या रणरागिणी ज्या कलागुणाचं प्रदर्शन पाहण्यासाठी तुम्ही सर्व प्रेक्षक वर्ग आतुरला होता, तर कला सादर करण्यासाठी तुमच्याकडे 10 मिनिटाचा कालावधी असणार आहे. तर विनंती असणार आहे पूजाताई, आपल्याकडे फक्त 10 मिनिटं आहेत आपल्या कलागुणांचं प्रदर्शन दाखवण्यासाठी, 10 मिनिटं असणार आहे. तर कलागुणांचं प्रदर्शन दाखवताना आज आपल्याला त्या रणरागिणी पाहायला मिळत आहेत. टॉस केला जाईल एका बाजूला सिद्धनाथ फायटर्स मोरेवाडी विरुद्ध तुम्हाला पाहायला मिळेल. खऱ्या अर्थानं पाहिलं असेल शिवकालीन कला गुणांचं प्रदर्शन आज आपल्याला व्यासपीठावरती आणि या मैदानावरती पाहायला मिळत आहे.
तर खऱ्या अर्थानं मत्रेवाडी गावासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. आपले गावचे लाडकं व्यक्तिमत्व श्री हनुमंत बंडू मत्रे भाऊ यांची कन्या कुमारी पूजा हनुमंत मत्रे हिला सोनी मराठी वाहिनी वर चालू असलेल्या गाथा नवनाथाची या मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं करून आपल्या पारंपरिक दांडपट्ट्याचं कलेचं दर्शन दाखवताना पूजावतीचे सहकारी, खूप खूप अभिनंदन ताई. आणि असंच गावचं नाव मोठं कर आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. तर नक्कीच ज्यावेळी एखादा कलाकार कलागुणाचं प्रदर्शन दाखवतो त्याला फक्त एक टाळ्यांची भूक असते. टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे प्रदर्शन होत असताना. तुमची कौतुकाची थाप त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच आज जो कलागुणाचं प्रदर्शन तुम्ही पाहताय, आज ज्या जिजाऊ मातेने ज्या विद्वानाला जन्म दिला होता, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. तर नक्कीच एक कलेचं प्रदर्शन व्यासपीठावरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. शिवप्रतिष्ठान, शिवगर्जना प्रतिष्ठान ठाणे आज आपल्या कलागुणाचं प्रदर्शन दाखवताना आपल्याला ते पाहायला मिळत आहेत.
तर नक्कीच टाळ्या वाजल्या पाहिजेत या प्रदर्शनासाठी. तर नक्कीच तर कल्पतरू 11 चाळकेवाडी मारुती चव्हाण आबा यांच्या विद्यमानातून या कलागुणांचं प्रदर्शन आणि या शिवगर्जना प्रतिष्ठान ठाणेसाठी 1101 हे शाबासकीची थाप पाहायला मिळते त्यांच्या माध्यमातून, कौतुकाची थाप म्हणून. आणि हे प्रेम आहे आबांचं चाळकेवाडीचं पाटण क्रिकेटमधील आणि या नेहमी कलेचा आदर करताना क्रिकेट असो किंवा कुठली पार्श्वभूमी असो तिकडे त्यांच्याकडनं कलेला नक्कीच वाव देताना पाहायला मिळतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यांच्यासाठी आणि कल्पतरू 11 चाळकेवाडीसाठी देखील. तर नक्कीच कुठल्याही पाठीवरती स्त्री हा मान आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये देखील तो रोवला गेलाय. आज मत्तेवाडी गावाकडून एक अभिमानास्पद गोष्ट आहे. आज तीच रणरागिणी आपल्याला सोनी मराठी वाहिनीवरती मालिकेमध्ये देखील कार्य करताना पाहायला मिळणार आहे. कौशल्याचा आणि कलागुणांचं प्रदर्शन ज्या ज्यावेळी तुम्ही या व्यासपीठावरती केलंय त्या त्यावेळी त्याचा सन्मान पाटण टेनिस क्रिकेट सातत्यपूर्वक करताना पाहायला मिळालाय. तसेच शांतारामजी कदम साहेब यांच्याकडून देखील 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. ता दिली जाते कौतुकाची ताप ही. एकदा त्यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर नक्कीच दांडपट्ट्याचं या ठिकाणी प्रदर्शन तुम्हाला पाहायला मिळतंय. आजही ज्या ज्यावेळी दांडपट्ट्याचं नाव येतं त्या त्यावेळी एका अशा लढाऊ व्यक्तित्वाचं नाव मनामध्ये येतं, बाजी प्रभू देशपांडे. काय पन्हाळ गडावरती तो वेढा लढवला होता. असे अनेक मावळे आणि अनेक मराठमोळे आज आपल्याला त्या काळामध्ये आपल्या अस्तित्वासाठी लढताना पाहायला मिळालेत आणि प्रेक्षकांची दाद देखील याच कलेसाठी मिळताना पाहायला मिळतीये. तसेच रमेशजी मांडवकर साहेब यांच्याकडून देखील 501 रुपयाची पारितोषिक आणि सहभागीची आणि कौतुकाची ताप पाहायला मिळतीये. खऱ्या अर्थानं मान्यवराकडून आणि पाटण क्रिकेटकडनं सातत्यपूर्वक कलागुणांना वाव आणि प्रतिसाद पाहायला मिळतो आणि नेहमी मत्रेवाडी ग्रामस्थांच्या पाठी त्यांचा हात आपल्याला पाहायला मिळतो. ते रमेश मांडवकर साहेब यांच्याकडून देखील या ठिकाणी पारितोषिक दिलं जात आहे.